ahmednagar शहरातील सहकार नगर या ठिकाणी महिला बचत गट आयोजित स्नेह मेळावा कार्यक्रम संपन्न झालाय. बचत गटाची चळवळ उभी राहिली आणि त्यातून महिला एकत्रित येऊन व्यवसायाची चर्चा करू लागल्या. त्यामुळे त्यांच्या कलागुणांना वाव मिळाला. या माध्यमातून नवनवीन उत्पादनं निर्माण होऊ लागली. बचत गटाच्या माध्यमातून महिलांच्या उत्पादित मालासाठी बाजारपेठ देखील निर्माण झाली आणि ग्राहकांपर्यंत उत्पादनं पोहोचली. त्यातून महिला उद्योजक निर्माण झाल्या. शासनाच्या योजना बचत गटाच्या माध्यमातून महिलांपर्यंत पोहोचवण्याचं काम झालं. यातून विचारांची देवाणघेवाण होत असते. सहकार नगर परिसरातील महिलांनी एकत्रित येऊन बचत गटाची स्थापना करीत स्नेह मेळाव्याचं आयोजन केलं. यातून एकमेकींमध्ये ऋणानुबंध निर्माण होत असतात. सहकार नगर येथील 3 मंदिरांच्या जीर्णोद्धार कामासाठी मदत केली जाईल असं प्रतिपादन आमदार Sangram jagtap यांनी केलं. ahmednagar शहरातील सहकार नगर येथे महिला बचत गट आयोजित स्नेह मेळावा संपन्न झाला. यावेळी आमदार Sangram jagtap, माजी नगरसेवक नितीन शेलार, अजिंक्य बोरकर, शिवाजी डोके, भाजप महिला अध्यक्षा प्रिया जानवे, दीपाली तुंगार, रेश्मा हेंद्रे, आशा तुंगार, धनंजय तागडे आदी उपस्थित होते. यावेळी बोलताना दीपाली तुंगार म्हणाल्या की सहकार नगर परिसरातील महिला बचत गटातील सदस्यांना एकत्रित बोलावून कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. यानिमित्त महिलांचे विविध प्रश्न आमदार Sangram jagtap यांना सांगितले आणि त्यांनी ते सोडविण्याचं आश्वासन दिलं. तसेच यावेळी गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. बचत गटातील महिलांचाही सत्कार केला असं तुंगार यांनी सांगितलं. तर धनंजय तागडे म्हणाले, आमदार Sangram jagtap यांचं शहर विकासाचं सुरू असलेलं काम कौतुकास्पद आहे. सहकार नगर येथील 3 मंदिरांचं जीर्णोद्धार काम सुरू असून ते मार्गी लावून देण्याचं आश्वासन यावेळी दिलं असं ते म्हणाले.
हे फार मागच्या जसं नगर शहराचा पहिल्या टप्प्यामध्ये ज्यावेळेस विस्तार झाला तो होता गुलमोहर रोडच्या रूपानं, आणि गुलमोहर रोडच्या आतली बाजू असल्या कारणानं तुमचे देखील घरं म्हणजे अगदी 95च्या दशकापासून ह्या कॉलन्या निर्माण झालेल्या आहेत. म्हणून आपल्याकडं आपल्या सगळ्या मंडळींनी सातत्याने ज्या ज्या वेळेला नगरपालिका असतील, महानगरपालिका असं अशा निवडणुकीच्या जसा टप्पा येईल तसं आपण प्रत्येक मागणी आपल्या या परिसरामध्ये आपण सर्व लोकप्रतिनिधींना सांगत गेले आणि त्याच्यातनं हळूहळू सगळ्या जसजसे काही ना काही सुधार होत जाईल तसं आपण आपल्याकडं करत गेलेला आहात. आणि म्हणून आपल्याकडे देखील एक चांगल्या प्रकारे एवढं मोठं खरं तर ओपन स्पेस तुम्ही सांभाळून ठेवला ही देखील महत्त्वाची बाब आहे की याच्यामध्ये कुठेतरी नागरिकांनी एकत्र येऊन काही ना काही इथं म्हणजे वृक्षारोपण जरी झालेलं आहे, मंदिराचं काम आता तुमच्याकडं सुरू झालेलं आहे. आणि म्हणून या भागाला तसं एक मोठा लोकवस्ती असणारा परिसर आहे. इकडच्या बाजूनं पाईपलाईन रोड आहे आणि इकडच्या बाजूला तुम्हाला गुलमोहर रोड आहे आणि दोन्हींच्या मधला असणारा सहकार नगरचा 3 मंदिरचा परिसर आहे. मोठी लोकवस्ती या भागामध्ये आहे.
आणि मग या सगळ्या परिसरामध्ये काम करत असताना महिला भगिनीचं देखील एक मोठं संघटन या बचत गटाच्या निमित्तानं असेल, वेगवेगळ्या कार्यक्रमाच्या निमित्तानं असेल, एक मोठं संघटन निर्माण झालेलं आहे. आणि खरं तर जोपर्यंत संघटन निर्माण होत नाही तोपर्यंत कुठल्याही कामाला खरं तर चालना मिळत नाही. म्हणून आज या संघटनेचा एक उपयोग आपल्या सर्व विविध कामांच्या करता आपण करून घेतलेला आहे. खरं तर आपण जर पाहिलं तर या सगळ्या उपनगरांमध्ये काम करत असताना आपल्याकडं अनेक वेगवेगळे कामं देखील खरं तर आपल्याकडं हे तुम्ही सगळे मंडळींनी पाठपुरावा करून आज काम करून घेतलेलं आहे. आणि म्हणून आपल्याकडं या उपनगरांमध्ये आपण जर पाहिलं तर मागच्या आता नितीन दादा आम्ही काही दिवसापूर्वीच म्हणजे 2-4 दिवसापूर्वीच आपल्या माऊली संकुलपासून तर आपल्या नवीन कलेक्टर ऑफिसपर्यंत रस्त्याचं कामाचं कॉन्क्रीट करण्याचा कामाचा शुभारंभ केलेला आहे. आता कृपाल आश्रमपासून आपल्या गंगा उद्यानचा देखील रस्ता आपला आता त्याचं देखील कॉन्क्रीट करण्याचं काम आता आपलं पुढच्या काही 8-10 दिवसामध्ये सुरू होणार आहे. आणि म्हणून आपल्याकडे देखील मागच्या काही काळामध्ये खरं तर ज्या सपकाळ चौकापासून गुलमोहर रोडकडे जाणारा रस्ता त्याच्यावर देखील खरं तर आपल्याला एक जुना पूल होता, पाईपचा पूल होता, आता तो देखील एक मोठा पूल मागच्या एक वर्ष दीड वर्षापूर्वी आपण बांधलेला आहे. आणि या सगळ्या बाबतीमध्ये खरं तर आपल्याला पुढच्या काळामध्ये आपल्याला अजून या भागाला जर लक्ष केंद्रित करायचं असेल तर निश्चित एक चांगल्या प्रकारे चांगलं नियोजन पुढच्या काळामध्ये करणं आवश्यक आहे. मग तो उद्यानाच्या रूपानं असेल, मंदिराच्या रूपानं असेल किंवा इतर विविध रस्त्यांच्या रूपानं असेल, हे देखील आपल्याला काम खरं तर पुढे घेऊन जायचं आहे. त्यामुळे आपण ज्या काही कामाच्या बाबतीमध्ये या ठिकाणी भूमिका सांगितलेल्या आहेत, निवडणुका दर 5 वर्षाला चालूच असतात, मग ते कुठल्याही असो, ही सगळी 5 वर्षानंतर एक ती एक प्रक्रिया आपल्या समोर येतच असते. पण याच्यामध्ये खरं तर कामाचा देखील योग हा आपण प्रत्येकाने साधला गेला पाहिजे. आणि म्हणून आजच्या निमित्तानं देखील आपण जे काही
महापौर होते आणि 10 वर्ष गेले आमदार म्हणून त्यांनी काम केलेलं आहे. नगर शहरातली छोट्या छोट्या म्हणजे कामांची जाणीव त्यांना आहे, ते छोट्या पदापासून वरच्या पदापर्यंत गेलेले आहेत. त्याच्यामुळे येणाऱ्या काळात मी सहकार नगरवासियांना विनंती करतो की आपण आमदार भैयांना या ठिकाणी पुन्हा एकदा विधानसभेमध्ये पाठवण्यासाठी आपण सगळ्यांनी प्रयत्न करायचा आहे, त्यांना मताच्या रूपामध्ये त्यांना मतदान करायचं आहे. येणाऱ्या काळात जे काही समस्या आपल्याला सोडायच्या आहेत त्या भैयांच्या माध्यमातून सोडवायच्या आहेत. तुम्हाला एक आनंदाची गोष्ट सांगायची म्हणजे 150 कोटीचा निधी नगर शहरासाठी रस्त्यांसाठी संग्राम भैयांनी आणलेला आहे. त्याच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवून त्यांचं अभिनंदन करायचंय. आपण पाहतो पत्रकार चौकात सुद्धा रस्त्याचं काम चालू आहे, झोपडी कॅन्टीन ते नवीन कलेक्टर ऑफिस म्हणजे गंगा उद्यानच्या ज्या बाजूने रस्ता जातो त्याचं उद्घाटन आता भैयांच्या हस्ते परवा झालं. आणि पाईपलाईन रोडचं काम सुद्धा येणाऱ्या काळात कॉन्क्रिटीकरण म्हणजे हा रस्ता खोदून तो पुन्हा एकदा नवीन रस्ता या ठिकाणी होणार आहे. बाकीची माहिती तुम्हाला भैया सांगतीलच की त्यांनी नगर शहरामध्ये काय काय केलं आणि काय काय करणार आहेत. तर एकदा भैयांसाठी जोरदार टाळ्या वाजवून त्याचे पैसे नोटा छापायचेत फक्त मशीनमधून, आपलेच पैसे हातवर करा.
तर त्या योजनेचा लाभ तुम्ही घ्यावा. येणाऱ्या काळात आमदार बहीण योजना सुद्धा भैयांच्या माध्यमातून आपण सुरू करण्याचं काम करू. आणि भैया, आमची एक विनंती आहे, या सहकार नगरमधील जे 3 मंदिर आहे या मंदिराचं काम चालू आहे. गेल्या हे 35 वर्षापासून हे मंदिर, जुनं मंदिर या ठिकाणी होतं आणि या मंदिराचं काम तुमच्या माध्यमातून आम्हाला पूर्ण करायचं आहे. खासदार डॉक्टर सुजय vikhe पाटील यांनी या मंदिरासाठी 19 लाखाचा निधी दिलेला होता आणि येणाऱ्या काळात तुमचा सुद्धा निधी या ठिकाणी लागणार आहे. जाणे काकू, थोडा थांबा ना. भैयांचा.
काय होतंय, आज प्रत्येकाला वेळ देता देता थोडा वेळ लागतोय, पण काय हरकत नाही. ते येणार होते, ते म्हणले मी येणार, त्यांनी वेळ दिला म्हणजे ते येणार. खरं तर आज आपला जीर्णोद्धार, तीन मंदिर जीर्णोद्धारचा जो आहे, गेले अनेक म्हणजे 10 वर्ष आले मी शेजारच्या प्रभागात नगरसेवक म्हणून काम करतो. सहकार नगरमध्ये आम्ही वारंवार विधानसभेच्या निमित्ताने असेल, लोकसभेच्या निमित्ताने असतील, आमचे सचिन भाऊ जगताप असतील, सुमित भाऊ कुलकर्णी असतील, आपले शिवाजीराजे डोके असतील, यांच्या माध्यमातून तुमच्या सर्वांच्या संपर्कात आम्ही नेहमी राहायचो. आज ज्यावेळेस नगर शहरामध्ये संग्राम भैया आमदार म्हणून काम करत असताना जरी आमचं 5 नंबर प्रभागामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचं जरी नगरसेवक नसेल तरी सुद्धा तुमच्या 5 नंबर प्रभागामध्ये संग्राम भैयांच्या माध्यमातून राज्य सरकारकडून आलेल्या निधीमधून कमीत कमी 10 ते 12 कोटी रुपयाचा निधी हा 5 नंबर प्रभागामध्ये संग्राम भैयांनी टाकलेला आहे. आज जे आमचे सहकारी मित्र इथं जे तुमच्या संपर्कात असतात, दरवेळेस तुमच्याकडे येतात, तुम्ही तुमच्या समस्या त्यांना मांडत असतात, त्यांच्या समस्याचं निराकरण संग्राम भैयांच्या माध्यमातून आज आपल्या इथं सहकारनगर परिसर असेल, शेजारी मेघराज कॉलनी परिसर असेल, या भागामध्ये जवळपास 1.25 ते 1.5 कोटी रुपयाचा निधी रस्त्यांकरता संग्राम भैयांनी टाकलेला आहे. येणाऱ्या काही आठवड्यामध्ये त्याचं आपल्याला उद्घाटन करून काम सुरू करायचं आहे. ते काय मंजूर बिंजूर नाही सांगत, ते वर्क ऑर्डर झाली, काम सुरू करायचं आहे. दुसरा विषय म्हणजे आज आपल्या सहकार नगरमधला प्रमुख रस्ता जो आहे हायवे, सबका हॉस्पिटलच्या समोरचा रस्ता, जो
ठिकाणी करत असतो. मला सांगायला आनंद होतो की आम्हाला या सगळ्या कामामध्ये सर्व नगरसेवकांचा अतिशय मोलाचा हा सहभाग असतो. परिसरातल्या नागरिक संपूर्णपणे राजकारण बाजूला ठेवून या सगळ्या भागामध्ये आम्हाला मदत करत असतात. या भागामध्ये असणारी ओपन जिम, क्लोज जिम आणि त्याच्याकरता येणारं आता साहित्य आहे. समोर आम्हाला सूर्यभानजी वाढणे पाटील, भारतीय जनता पक्षाचे माजी प्रदेशाध्यक्ष, त्यांनी आम्हाला केवळ नुसतं भेट घेतली आणि त्यांना सांगितलं की दादा आम्हाला हॉलला निधी पाहिजे आणि त्यांनी आम्हाला ताबडतोब त्यावेळेला निधी सँक्शन करून दिला होता. या तीन मंदिराच्या सभामंडपाच्या कामासाठी आम्ही ज्या वेळेला vikhe पाटलांच्याकडे गेलो होतो त्याही वेळेला त्यांनी आम्हाला सांगितलं होतं. त्यांनी त्यांची दोन माणसं पाठवली, त्यांच्याशी चर्चा केली. आधी थोडासा निधी त्यांनी आम्हाला कमी दिला. आम्ही त्यांना सांगितलं की नाही, एवढ्या छोट्या निधीमध्ये आमचं काम होऊ शकणार नाही. आमच्या इथे पालखी येते, त्याच्यानंतर आमच्या इथे जे वारकरी येतात त्यांची व्यवस्था आम्हाला करावी लागते. आणि त्यांनी मान्य केलं आणि मग आम्हाला हा 19 लाखाचा निधी मिळालेला आहे. थोडंसं काम थंडावलेलं आहे, थोडे काही झारीतले कदाचित शुक्राचार्य असू शकतात, तर भैयांना माझी विनंती आहे की आपण
प्रतिनिधी Jahid Shaikh, news today 24, Ahmednagar.